आता आलो आहे आपण वावरात आणि वावरात चालू आहे आपल्या तूर सोंगणं. आता तूर सोंगणं म्हणजे काय होते हे तुम्हाला माहीतच नसन, तर टेन्शन घ्यायचं नाही, चला मी तुम्हाला दाखवतो. आणि तूर म्हणजे काय हे तुम्हाला माहीत नसन तर टेन्शनच घ्यायचं नाही, ते मी तुम्हाला दाखवतो. तर अशा प्रकारे रात्रीची उरलेली शिळी पुरणाची पोळी, भजे, वडे, भात आणि जरासं आमरस खाऊन मला जायचं होतं वावरात. अजून त्याच्यात भाजीनं जराशी कढी टाकली न थेट निघालो वावराच्या दिशेनं. वावरात जात असताना सकाळचं सुंदर वातावरण आणि थंडीगार हवा अंगाले अशी लागत होती ना कर. आणि बाजूच्या वावरात स्प्रिंकलर चालू होते. इले पयाले इथं नाही खात ते. कुत्र्यासाठी पोळी आणली, आपली कुत्री इले चाय नाश्ता पिऊ राहिले मस्त बढिया. इथं इथं ठेवली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका मस्त बढिया व्लॉग मध्ये. काऊन कुत्र्यासाठी आणलेली पोळी दोनच पिल्ले असे दाबून राहिले होते. ते तिच्या मायले दिसलं आणि तडक धावत आली. धावत आल्यावर तिघही मायले क असे कातावून दाबून पोळी खायला भिडले क सांगूच नका. आणि हे माय वावरातला मजूर आत्ताच आलं, कमरीच्या मांग हात देऊन फिरू राहिलं वावरात. एवढ्या पेंड्या कापून झाल्या, जरासच राहिला आहे वावर, पेंड्या बांधून उचलून व्हायच्या आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्र हो. मित्रांनो, तूर सोंगणं चालू आहे ना. आता माया असा विचार आहे का काही अशा झाडाच्या हिरव्या हिरव्या शेंगा तोडून घ्यायच्या, कारण आता जर तूर कापून झाली तर मग काही आपल्याला हिरव्या शेंगा भेटत नाही आणि ह्या हिरव्या शेंगा खतम होऊन जाते आणि आपल्याला उद्यापासून सोलेच खायला भेटत नाही. कारण सोल्याची भाजी जर खायची असन तर ह्या हिरव्या झोराकभर तरी तोडून ठेवणं आवश्यक आहे. आणि मी आज एक झोरात हिरव्या शेंगा तोडतोच, कारण उद्यापासून आपले सोले पिक्चरच बंद होणार आहे. तर मित्रांनो, सोंगणारे गेले आहे तिकडं जेवण करासाठी. त्याचं जेवण करेपर्यंत मी तुरीच्या शेंगा तोडतो. आणि आता शेंगा म्हणजे तुम्हाला तर माहीतच असन, हे पहा,
बंद करो, हाथ जोड़ के मैं।
याले म्हणते तुरीच्या शेंगा. हे तुरीचं झाड आणि हे झाड जे कापते ते कापल्याले म्हणते सोंगणं. तर चला मी तुम्हाला कसे काय सोंगते, कसे कापते ते दाखवतो. आपला पिक्चर उद्यापासून खतम करून टाकतो.
बात सोंगलीकडे तू माणूस कामाची नाही.
कामा फामाचे नाही, साधारण आहे आम्ही.
साधारण काय ले मायावरातले तर गेले घरी.
हा गेले घरी.
हो
ये म्हणजे कधी
लय वेळचे गेले, लय वेळचे गेले. काम असन काही
आपल्याला पाहिजे असं काही अजून त्याला वाहतच लावून
तसं असन. दवाखान्यात जातो म्हणे गडे. मले तर नाही म्हटलं ते ना, पण ते जातानी कोणाला तरी सांगे दवाखान्यात जावं लागते म्हणे, असं मला ऐकू आलं. तुम्ही पाहू शकता इथं अशा प्रकारे तुरीच्या पेंड्या बांधा लागते मित्र हो, ताकदनं पेंड्या बांधा लागते. तुम्ही जर शेतकरी असाल, शेतकऱ्याचे लेकरं असाल तर तुम्हाला माहीत आहे की ह्या शेतीच्या कामात, तूर सोंगण्यात, पेंड्या बांधण्यात, उचलण्यात, एकंदरीत सर्वच कामात किती मेहनत लागते. मेहनतचं काम आहे मित्रांनो, पण भाव फोकणीचा भेटतच नाही तेवढा. काहीही करा तुम्ही, किती झक मारा. आणि आपण आहे सध्या पयाटीच्या वावरात. हे आहे आपली पयाटी, याले म्हणते पयाटी, पयाटी म्हणते, पराठी म्हणते. तर हे जे तुम्हाला झाड दिसू राहिले, हे झाड कायचं हे तुम्हाला माहीत नसन तर मी तुम्हाला सांगतो, हे झाड होय बोराचं. आणि ह्या झाडाचे बोरं पहा, हे पुऱ्या झाडाचे असे बोरं, ह्या पूर्ण सडा पडलाय वावरात. तुम्ही पाहू शकता, जिकडं तिकडं बोरच बोर आहे, बम बोरं पडलंय इकडं तिकडं. तुम्हाला दूरपर्यंत लाल लाल दिसत असन, हे पूर्ण बोर आहे ह्या झाडाचे, तुम्ही पाहू शकता. हे पहा मित्रांनो, आज आपल्याला हा झोरा भरून बोरं जमा करायचे. अर्धा झोरा बोरं जमा केले. तुम्हाला जर पाहिजे असेल तर या आणि किती बोरं घेऊन जा. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सहकार्य करा मित्रांनो. इथं अशा प्रकारे आता इस्तो पेटवला, असा धुपट निघाला पाहिजे, डुकराच्या डोळ्यात गेला पाहिजे ना, डुकरं भोकणे झाले पाहिजे पोकणीचे, त्याच्यासाठी हा धुपट पेटवा लागला.
असं आपलं इकडचं राहिलं. हे कुठं चालली गडबड ना धावपळी करत च्या माय भिन. ऐ अरे काय दिसली इले? हा इथं म्या ढोपट पेटवला ना तर. हा पिलू होतं वाटते. चाल पोळी टाकतो ना तुले. चाल चाल ये ये आपल्या मागे ये. ये पोळी टाकतो, पोळी खाऊ आपण. ये आपण नाही, तूच कुत्र्याची पोळी कुत्रेच खात असते, मी काय कुत्रा होय काय? चलो आजा बेटा. यो एक शरू कुठे आहे? का गप्प गप्प तू कुठं चालली घेऊन? अरे भुकाचे कामं बंद कर, पहिले खाऊन घे. तू खाय बे बम. रातभर आता काही भेटत नाही, मी जातो घरी. एक कुठं आहे पिसाटे? त्याला आवाज दे. ठीक आहे, बाय.